तुम्ही असल्याचे ज्ञान हे देवाचे लघुरूप आहे. भक्त ज्याला म्हणतात ते कशामुळे? तर त्याला देवाचे चिंतन, देवाची काळजी असते. बाकी सगळेच भक्ती करतात संसाराची काळजी करून. व्यवहारात होते जाते त्याची काळजी करणारे सर्व, देवाची काळजी करणारा एखादाच. ज्याच्या अंतर्यामी देवाशिवाय अन्य चिंतन नाही त्यालाच हे ज्ञान होते व त्याचा व्यवहार देवच करतो. भक्तीमध्ये एकच चिंतन, एकच गरज, देवाचे दर्शन व देवाचे ज्ञान झाले पाहिजे. देवाची काळजी जो करतो त्याला देव आपणापेक्षा वेगळा मानत नाही. भक्ताच्या अन्नवस्त्राची चिंता मग देवाला. ब्रह्मा, विष्णू, महेश हे सत्यनित्य स्वरूपाने राहू शकत नाही, म्हणून ते मायावी होणे जाणे होण्याच्या आधी तू कसा आहेस हे भक्ताला देव दाखवून देतो. दिसण्यामध्ये दिसलेला जो अनुभव आहे तो मायावी, ज्याला जो दिसतोय तो नित्य. गुरुचिंतन जे प्रकाशमान होते ते स्वरूप आहे. स्वरूप म्हणजे देव या आठवणीने जो भजतो त्याला ते प्राप्त नाही. भजण्याचे साधन, भजण्याचे कारण कोण? कायेतील आपण असलेली जाणीव. या ज्ञान चैतन्याला देव गुरु म्हणायचे व सन्मान करायचा स्वरूप म्हणून. हे ज्ञान चैतन्यच ब्रह्म आहे. आपण असल्याचे ध्यान धरले मग त्यात सगळे आले. गुरुचे चिंतन, गुरुचे ध्यान, गुरुदेवाशिवाय आणखी देव नाही हे म्हणणारे भजणारे आहे, त्याला नाव भक्त असे आहे. ते अभेद अद्वैत आहे. अभेद भक्तीत सगुण निर्गुण देव व त्याची नावे हे भक्ताचे स्वरूप. भक्त आहे तिथे देव आहे व देव आहे तिथे भक्त आहे. त्याच्यामध्ये पडल्याशिवाय ते कळणार नाही. जसे पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. या ज्ञानभक्तीचा ध्यासच घ्यावा लागतो. पार्ट टाईम विवेक करून चालत नाही. गुरुवचनाचे अखंड चिंतन मनन केल्याशिवाय परमार्थाची समज येणार नाही. उमज आल्यावर कोणाच्या सल्ल्याची गरज नाही. भक्तीच्या योगाने भक्त देव स्वरूपात भरला जातो. वस्तुस्थितीने ते एकच आहे. आपण असल्याचे ज्ञान जिथे नाही तिथे होय नाही म्हणावे कोणी? देवाची काळजी करण्याकरता संसाराचा उपयोग करणारे किती? हा संसार अनुभवात नसता तर देवाची गरज वाटली असती काय? परमार्थ करण्याची काय गरज आहे? मुळीच गरज नाही. जाणीव सहन करू शकत असतील तर परमार्थ करण्याची मुळीच गरज नाही. हा संसार व हे जग ज्याच्या ध्यानात आले आहे त्याने ध्यान करा. भक्त असल्याचे ज्ञान देवरूप झाले की त्याला सर्व शरण येतात. भक्त फक्त देव जाणतो, पण भक्ताचे मनोगत देव जाणतो. भक्त हवे नको म्हणण्याच्या आधीच देव त्याची सोय करतो. गर्भावस्थेतील बालकाची वाढ कोण करतो? कशी करतो? आईच्या स्तनात दूध कोण निर्माण करतो? ही श्रद्धा साधू संतांची असते. ते म्हणतात दात नव्हते तेव्हा दूध दिले, दात दिले तर अन्न देणार नाही काय?
ज्यांचा निश्चय पुरा पोचलाय ते या श्रद्धेने राहतात. शुद्ध बालकासारखी स्थिती, एवढी श्रद्धा ज्याच्या ठिकाणी आहे तो भक्त हात पुढे करून फिरेल काय? त्याच्यावर कोणाकडे काही मागण्याची पाळी येईल काय? भक्ताने देवाला ओळखला नि ते आपणच आहोत असे म्हणतो, निस्वस्थ राहतो, निर्धास्त होतो. तुमचा देवावर विश्वास आहे तर कोणत्या अनुभव प्रचितीने आहे? बालप्रचिती तुमच्या अनुभवास आली तर धन्य व्हाल तुम्ही. या अनुभवाच्या विश्वासाने विश्वासू बनलात, त्याला चिंता कसली? भक्ताला आपण आहे हे कळतही नव्हते तेव्हा देवाने कशी सोय केली गर्भाशयात? जेव्हा सहन होणार नाही तेव्हा गुरु गुरु म्हणा, तो साकार निराकार रूप दाखवील. गुरुभक्तीने देव प्रगट व्हायला उत्सुक होतो. ही सर्व माहिती मिळून सुद्धा जो ईश्वराला भजणार नाही त्याला काय म्हणावे? तुम्ही असल्याचे ज्ञान हे देवाचे लघु रूप आहे. भक्तीने ते विशाल होते, विराट ब्रह्मरूप. ईश्वराने अगोदरच माणसासाठी ज्या सुखसोयी केलेल्या आहेत तेवढ्या माणसाने स्वतःसाठी अजून केलेल्या नाहीत. उदाहरणार्थ गर्भाशयातील वाढ, आईचे दूध इत्यादी.